ओम मंगलम. सेक्युरिटी सर्व्हिसेसमध्ये सेक्युरिटी इन्चार्ज म्हणून रिटायर्ड आर्मीच नियुक्त करणे आहे. तसेच सेक्युरिटी गार्ड नियुक्त करणे आहेत. वयोमर्यादा 18 ते 50. कृपया खालील दिलेल्या नंबरवर त्वरित संपर्क साधावा.
मालेगाव शिवसेनेच्या नगरसेवक गटनेते यांच्याकडून कमालीची गोपनीयता. सत्ता स्थापनेबाबत महापौर उपमहापौर यांच्याबाबतही बोलण्यास बाळगले मौन. शिवसेना नगरसेवकांच्या उपस्थितीत महानगरपालिकेत 3 महापौर 6 उपमहापौर पदासाठी भरला उमेदवारी अर्ज.
दादा, आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
ऐका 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 ना, ऐका ना, ऐका ना.
या, रेकॉर्ड करा.
पक्षाने, ऐका ऐका, पक्षाने जे नॉमिनेशन फॉर्म भरायचा आदेश केला होता ते भरलेले आहेत आणि याच्यानंतर कुठलीही प्रतिक्रिया कुठलाही पदाधिकारी देणार नाही.
हे घ्या, रेकॉर्ड करा. किती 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 नॉमिनेशन अर्ज दाखल केले उपमहापौर पदासाठी, महापौर पदासाठी?
ऐका ना, ऐका ना, ऐका ऐका ऐका, ते आमची विनंती आहे, ते तुम्ही प्रचार करून तुम्हाला कळेलच कोणाचा महापौर पदासाठी, कोणाचा उपमहापौरसाठी. आणि कुठलीही प्रतिक्रिया आम्ही कोणताही पदाधिकारी नगरसेवक आपल्याला देणार नाही.
दादा, एवढी गोपनीयता का बाळगण्यात आली?
गोपनीयता नाही, आम्हाला पक्षशिस्तींचे आदेश आहेत की आपण जे गणित, ऐका ऐका, कुठल्याही प्रकारची काही चर्चा आमच्या कानावर नाही.
दादा, गणित कसं बसतं तरी पण?
पक्षाचा आदेश जो येईल, पक्षाचा जो आदेश येईल त्याप्रमाणे सर्व नगरसेवक कामकाज करत.
किती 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 अर्ज दाखल केले आणि कोणाकोणाचे अर्ज दाखल केले?
ऐका ना, ऐका ना, ऐका ऐका ऐका, आपण प्रशासन.
बोला बोला.
चला, छत्रपती शिवाजी महाराज की जय.